कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला किती किती फोले म्हणा पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता माऊली आहे जयकुमार गोरेच तुम्ही काहीही वापर करू शकत नाही म्हणून ज्या महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी भाग कुठला आज तुम्ही बघताय अख्खा जिल्हा अख्खा राज्य जयकुमार गोरेला आणवायला रोज सकाळ संध्याकाळी नदीच्या बाजूला जाऊन पूजा घालते काया भावना लावते <laughs> रोज तुझ्या खात अरे साध्या घरातलं पोर आमदार तीन वेळा झालं एक निवडणूक अशी झाली नाही की माझ्या केस झाली नाही लोकांना केसितलं बघत होते आता निवडणूक आली जगमा गौरव केस दाखल झाली नाही असं कधी झालं अरवून अडवून घरी जमलं अरवून अरून घरी पडलं जयकुमार गोऱ्याच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता मावली आहेत तोपर्यंत जयकुमार गोऱ्हेच तुम्ही काहीही वाकड <laughs> करू शकत नाही

तालुका महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी भाग कुठला तर मान खटावडी असा हा आमचा मानदेशी पट्टा त्या भागात जमवा लागलेला हा पट्टा <laughs> या पट्ट्याला निर्धार केला आणि माझ्या पाठीशी देवा भाऊ उभा राहिला माझ्या पाठीशी भारतीय जनता पार्टी उभी राहिली भागा आज माझा मान खटाव दुष्काळ मुक्तीकडे चाललाय आणि आज तुम्हाला सांगून जातोय येणार येणाऱ्या बत्तीस दिवसाच्या आत आमचं शेतीच पाणी तुमच्या बांधावर येणारा हिंदीत येणारा लक्ष द देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका